हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर बघा आम्ही कुठं आलेलो आहे, आज बाजार करायला आलेलो आहे. बुधवारचा बाजार असताना आमच्या इकड. तर हे बघा गंगा कशी झालेली आहे, म्हणून म्हटलं एक व्हिडिओ काढावा. तर बघा सर्व पाणी आटलेलं आहे गंगेचं, काहीच पाणी नाही राहिलं. थांबा मी तुम्हाला मागच्या कॅमेराने दाखवते. तर हे बघा कसं झालेली आहे गंगा. तिथं बाया कपडे धुतेत आणि हे बघा सर्व पाणी आटून गेलं गंगेचं. बघितलं ना, बाजार पण नाही आहे एवढा, थोडासा आहे. चला मी दाखवते तुम्हाला. तर इथे बघा मी बाजारला गेली होती. तर बाजारला तिथे काही व्हिडिओ काढणं झाला नाही माझा, खूप गर्दी होती त्याच्यामुळं. तर मी बाजारला कशासाठी गेली होती, मच्छी आणायसाठी. 7-8 महिने झाले मी मच्छी खाल्लेलीच नव्हती, म्हणून मग मच्छी आणायला गेली होती. खूप दिवस झाले खाऊशी वाटत होती. तर बघा मी मच्छी कशी बनवते, म्हणजे मासे आपले गावरान पद्धतीचे एकच नंबर. तर चला मी कसे बनवते बघा. तर इथे बघा मी 2 लसणाचे गाठे सोलून घेतले आणि हे 2 कांदे घेतले. तर हे कांदे आता मी कसे भाजून घेते. तर इथे बघा मी असे कांदे भाजून घेत असते. बघा आता हे 2 कांदे भाजून घेते मी. त्याच्यानंतर तर इकडून बघा हे 2 कांदे भाजते, तोपर्यंत मी एवढा असा खोबऱ्याचा तुकडा घेतला आणि हा पण असाच भाजून घेते. तर आता हे खोबरं बघा मस्त मी भाजून घेतलं आणि एवढा आल्याचा तुकडा पण घेतला आणि कांदा पण आपला असा मस्त भाजला आहे बघा. दुसरा थोडासा बाकी राहिला भाजायचा. तर मासे मला हेच आवडतात, ते बर्फातले वगैरे नाहीत आवडत मासे. तुम्हाला कोणते आवडतात नक्की सांगा कमेंट करून. तर हा बघा हा पण कांदा मस्त भाजला आपला. तर आता बघा हे खोबरं असं एवढं असं जाणार नाही ना, मिक्सरमधून वाटल्या नाही जात, म्हणून मग आता मी याचे असे बारीक बारीक तुकडे करून घेते. तर आता बघा हे असे बारीक तुकडे करून घेतले मी. त्याच्यानंतर हे कांदे पण आपले मस्त भाजलेले आहेत. याचे असे थोडे वरचे टकरे काढून टाकते. तर याचे बघा मी टकरं काढून घेतले. त्याच्यानंतर हे असं कट करून हे पण मिक्सरमध्ये टाकून घेते.
तर इथे बघा मी खोबरं, कांदा आणि हे अद्रकचे तुकडे, आणि हा लसण आणि थोडी कोथिंबीर, तर याची आता पेस्ट बनवून घेते. तर इथे बघा ही मस्त अशी पेस्ट बनवून घेतली एकदम बारीक त्या सर्वांची. त्याच्यानंतर आता मी फोडणी देणार आहे. तर इथे ठेवलेलं आहे पातेलं आणि कमी तेलात बनवायची आहे, जास्त तेलात नाही बनवायची. पहिलेच मला बरं नाही आहे, माझा आवाज पण तुम्हाला थोडा बदल झालेला दिसत असेल आवाजात. तर इथे बघा छान असं तेल तापलेलं आहे आणि तुम्हाला तेजपत्ता जर टाकायचा असेल तर तेजपत्ता पण टाकू शकता, पण मी इथं नाही टाकणार आहे तेजपत्ता. आणि जिरे टाकले थोडेसे, जिरे तडकल्याच्या नंतर आता बघा मस्त जिरे तडकले. तर एक चम्मच तिखट, ते घरचं तिखट आहे आणि हे कलरवालं तिखट आहे, तर हे टाकले मी एक चम्मच. त्याच्यानंतर हा मी गरम मसाला घरी बनवेल होता हा, आणि असं तेलात टाकलं ना एकदम भारी अशी तरी येऊन जाते. तर कधी पण तेलातच टाकत जा. तर इथे टाकले मी अर्धा चम्मच लाल हे हळद, 2 चम्मच लाल तिखट. तर हे बघा आता मस्त हे असं परतवून घ्यायचं, म्हणजे अशी छान तरी येऊन जाते भाजीला. तर तिखट भाजल्याच्या नंतर ही जी आपण पेस्ट बनवून घेतली होती ती टाकायची. तर इथे बघा मी हा मसाला टाकून परतवून घेतला. आता हा छान आपल्याला भाजून घ्यायचा 2 मिनिटं. त्याच्यानंतर थोडंसं असं नाही भाजायला लागला ना, कमी तेलात भाजत नाही ना, मग त्याच्यामुळं थोडंसं अगदी थोडंसं पाणी टाकायचं. तर मी आता हे मिक्सरचं भांडं थोडंसं धुवून घेतलं, हेच पाणी टाकून देते.
आणि याला आता आपल्याला 5-10 मिनिट भाजून घ्यायचं, म्हणजे परतवून घ्यायचं छान असं तेल सुटेपर्यंत. हे बघा मस्त मी 10-15 मिनटं भाजून घेतला मसाला आणि मस्त असं तेल सुटलं मसाल्याला बघा. आणि मस्त असा भारी वास सुटलेला आहे ना. तर मस्त असा हा मसाला भाजलेला आहे. आता मी ह्याच्यात टाकते पाणी. तर इथे मी एवढं पाणी टाकलं, परत थोडंसं टाकते. या गिलासाने 2-2.5 गिलास पाणी टाकलं. तुम्हाला जेवढं टाकायचं तेवढं तुम्ही टाकू शकता. आणि मस्त अशी गिरवी झाली, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. त्याच्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं मी. आणि बघा कशी मस्त तर्री आली. आता याला आपल्याला उकळून घ्यायचं आहे 5 मिनिट. तर बघा कशी भारी तर्री आली मस्त. आपल्या सोप्या साप्या रेसिपी असतात, कमी साहित्यात, जास्त सामान नाही, जास्त कुटाणे करायचं काम नाही, एकदम साध्या सिंपल असतात आणि खायला एकदम चवदार अशा झणझणीत असतात. तर चला आता याला उकळी आलेली आहे. तर उकळी आल्याच्या नंतर आपल्याला 5 मिनिट उकळू द्यायचं मस्त. तर इथे बघा मस्त अशी उकळी आली आणि आता आपल्याला हे सर्व माशाचे पीस याच्यात टाकून द्यायचे आहेत. तर इथे बघा मी सगळे पीस टाकून दिले आणि आपल्याला पीस आहे ना पाणी हे पीस टाकल्याच्या नंतर लगेच परतवून घ्यायचं, मग नंतर जास्त हलवायचं नाही याला, म्हणजे हलवत नाही बसायचं, नाही तर मग ते शिजलेले असतात ना ते लगेच हे होतात. तर बघा आता मी घेतलं याला परतून आणि परत याला एक उकळी येऊ द्यायची. तर इथे बघा लाईट गेली आता आणि मस्त उकळी फुटली भाजीला. आता मी करते गॅस बंद आणि मस्त अशी भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे बघा. तर या मग पटकन, कोणाकोणाला मछली आवडती खायला. तर लाईट गेली आता, काय बराबर दिसत नाही राहिलं. तर चला मग व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर इथे बघा मस्त भाजी तयार झालेली आहे, या खायला पटकन.
कोणाकोणाला आवडती लवकर या खायला आणि कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. तर इथे माझी अशी मस्त तर्रीबाज भाजी तयार आहे खाण्यासाठी. आणि इथं चपात्या पण झालेल्या आहे. तर आता जेवायचंच आहे, तर चला मग या जेवायला. तर इथे मस्त अशी हिरवीगार मेथी थोडीशी निवडते, अशी नुसतीच खायला मला खूप आवडती जेवणाबरोबर. तर कोणाकोणाला आवडते अशी मेथी खायला. माझा आवाज पण थोडासा चेंज झालेला आहे, मला सर्दी झाली, 2-4 दिवस झालं बरंच नव्हतं, आज थोडं बरं वाटायला लागलं म्हणून मग लगेच गेली गावात. आणि तोंडाला चवच नाही आहे म्हणून म्हटलं थोडेसे मासे घेऊन येते, तर मग मासे घेऊन आले. आणि कशी वाटली माझी रेसिपी नक्की सांगा. आपल्या गरीब लोकांची साधी सिंपल रेसिपी असती.